gondia जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024 कंत्राटी वीज कामगारांचे बेमुदत कामबंद आंदोलन हा संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. यामध्ये महाराष्ट्राचे 36 युनियनचा पाठिंबा असून पुढे सहभाग मिळणार. तसेच महाराष्ट्रात 43,000 वीज कंत्राटी कामगार संपात सहभागी आहेत. लाईनमॅन दिवसाच्या औचित्य साधून निघालेल्या रॅलीचे पाठिंबा दर्शविला. पंकजभाऊ यादव, अध्यक्ष, गोंदिया जिल्हा शिवसेना ठाकरे गट यांनी आंदोलनाला भेट देऊन समर्थन दर्शविले. विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया, मोहन तवाडे.
देत नाही. अरे, असा कसा देत नाही? हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी ताकद. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. बोल मेरे भाई, हल्ला बोल, बोल मेरे भाई, हल्ला बोल, पाना लेके हल्ला बोल, इस सरकार पे हल्ला बोल, महाराष्ट्र शासन पे हल्ला बोल, वीज कंपनी पे हल्ला बोल, पाना लेके हल्ला बोल.
दिनांक 5/3/2024 पासून आमचा बेमुदत आंदोलन चालू आहे व यानंतर आमच्या मागण्या अगर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही ना हरकत कोणत्याही ग्राहकाला त्रास न देता आम्ही आपला जो आंदोलन आहे आरामाने करत आहोत आणि कोणतेही असे जे अकृत्य घटना आहेत त्या कोणत्याही घटना न करत आम्ही शासनाच्याद्वारे आपण आमच्याद्वारे जे शासनाला मागण्या आहेत त्या आम्ही सुखरूपपणे व आपल्या मागण्या जे आहेत ते प्रखरपणे मांडत आहोत. आणि हा जो आंदोलन आहे हा राज्यव्यापी आंदोलन असून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 42,000 कंत्राटी कामगार ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
आणि किती युनियन आहेत?
36 युनियन ह्यामध्ये सगळ्या समाविष्ट झालेले आहेत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये नियमित कर्मचारी जे आहेत त्यांच्या जे युनियन आहेत ते पण आम्हाला पाठीशी आमच्यासोबत उभे राहणार आहेत आणि यानंतर 2 ते 3 दिवस वाट पाहत आहेत. अगर शासनाद्वारे आम्हाला कोणतेही निर्णय मिळाल्या नसल्यास तेही रस्त्यावर आमच्यासोबत उतरण्याची तयारी त्यांनीही दर्शवलेली आहे, अशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.